झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण.
खऱ्या 17 संवर्गामधली PESA भरतीच्या संदर्भात हायकोर्टाने असा कोणताही आदेश दिला नसताना.
परिसरामध्ये आहे. जो ग्रामसेवक काम करतो आपल्याकडे ग्रामपंचायतमध्ये.
जय आदिवासी मित्रांनो, आज जवळपास आपल्या PESA भरतीच्या आंदोलनाला 28 दिवस झालेले आहेत. 1 ऑगस्टपासून हे आंदोलन सुरू झालं आहे, तरी सरकार याकडे लक्ष देत नाही. झोपलेल्या सरकारला आपल्याला उठवायचं आहे. तरी आज 28 तारीख आहे. सगळे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव इथं जमलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुका, सगळं सुरगाणा, हरसूल, सगळे जवळपास सगळे झालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन आज गर्दी होणार आहे. तरी न्यूजवाले आपला व्हिडिओ खूप कमी दाखवतात. आपला व्हिडिओ एवढा शेअर करा की सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. जे घरी बसलेले आहेत ना, ज्यांना जमलं नाही ना आंदोलन यायला, तुम्ही घरी बसून फक्त आपला व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाने स्टेटसला ठेवा. सगळीकडं उद्या संध्याकाळी हेच दिसलं पाहिजे. PESA भरती ही झालीच पाहिजे. आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांचं कुठेतरी भलं होण्यासाठी हे तुम्ही करा. आणि
आज आपण बघतोय दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून 13 जिल्ह्यातील 17 संवर्ग आदिवासी PESA पदभरतीसाठी राज्यातील सर्व तरुण बेमुदत आमरण उपोषणाला नाशिक येथे बसलेले आहेत. परंतु तरी शासनाने कुठली दखल घेतली नाही. त्याचसोबत आदिवासी समाज नेते आदरणीय JP Gavit साहेब, चिंतामण गावित साहेब आणि भास्करजी गावित साहेब यांनीही अन्न पाणी सोडून उपोषण चालू आहे. अजूनही आज 28 दिवस झालं तरी या सुस्ताडासारख्या झोपलेल्या सरकारला गेंड्याच्या कातडीचं असलेलं हे आदिवासीचं खरं शत्रू असलेलं मिंदे फसवणूक अजित दादा हे अजूनही झोपलेले. त्यामुळे यांना झोपेतून जागे करण्यासाठी आणि आदिवासी PESA भरतीला न्याय मिळण्यासाठी आणि आदिवासी जमातीत बोगस घुसखोरी मोठ्या प्रमाणात झालेली त्या बोगसांना बाहेर काढण्यासाठी आज सगळे राज्यातील आदिवासी समाज लाखोच्या संख्येने या नाशिक नगरीमध्ये सामील झालेत. त्यामुळे जर सरकारने आजच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर हे आंदोलन अजून तीव्र होणार आणि त्याला परिणामाला या मिंदे फसवणूक अजितदादाला जबाबदार धरलं जाईल जर कुठली काही अनुचित घटना घडली तर. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभामध्ये मिंदे फसवणूक आणि अजितदादा यांनी आदिवासींना फसवलंय, आदिवासी विद्यार्थ्यांना नोकरीपासून वंचित ठेवलंय, त्यामुळे त्यांनाही आदिवासी समाज येणाऱ्या काळामध्ये त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना आदिवासी भागात गावबंदी केली जाईल.
लकी भाऊ, त्या दिवशी इकडं शिंदे साहेब, फडणवीस साहेब आलेले, तरी आपल्या उपोषणस्थळी भेट दिली नाही. तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल? त्यांनी द्यायला हवे होते, सर्व आदिवासी बांधवांना वाटतं.
आज त्यांनी
आपल्याला एक टाळण्याचा प्रयत्न केला त्यांनी सरळ सरळ, असं वाटतंय.
हे जाणून बुजून मिंदे फसवणूक अजितदादा हे जाणून बुजून षडयंत्र करतोय. माननीय सुप्रीम कोर्टाने कुठला आदेश दिला नाही नोकर भरतीला स्थगिती द्यावी, तरीही जाणून बुजून आदिवासी मुलांना नोकरीपासून वंचित ठेवायचं. लाडक्या बहिणीच्या योजनेच्या कार्यक्रमासाठी त्यांनी नाशिकला हजेरी लावली, परंतु 28 दिवस झालं आदिवासींचं बेमुदत आमरण उपोषण चालू आहे, तरीही त्यांना आदिवासी काही देणं घेणं नाही, फक्त आदिवासींचा मतांसाठी वापर केला जातो. हे आदिवासींनी पण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि त्यांनी आंदोलना का काळाडोळा केलेला आहे आजपर्यंत. जर इथून पुढं आजच्या आंदोलनापासून जर कानाडोळा केला, आदिवासींना न्याय मिळाला नाही, मागाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना आदिवासी भागात फिरणं मुश्किल होईल. त्यांच्या कार्यकर्त्याला, मंत्र्याला, संत्र्याला, आमदारांना आदिवासी भागात फिरू दिलं जाणार नाही.
PESA भरती, PESA भरती.
झालीच पाहिजे.
कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही?
हळूहळू मोर्चाला गर्दी जमू राहिली. सर्व आदिवासी बांधव जमलेले आहेत. तपोवनपासून मोर्चाला सुरुवात होईल तरी स्तंभापर्यंत जाईल, CBS पर्यंत जाईल, हायकोर्टापर्यंत जाईल.
PESA भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. PESA भरती न करणाऱ्या एकनाथ शिंदेचं करायचं काय? शिक्षण आमच्या हक्काचं.
सुरुवात झालेली आहे.
आदिवासी एकजुटीचा विजय असो, आदिवासी एकजुटीचा, अरे विजय असो, विजय असो, आदिवासीचा विजय असो, अरे विजय असो, विजय असो, आदिवासी एकजुटीचा विजय असो. एक नको, हक्क हवा, एक नको, हक्क हवा, पूर्ण करा, खुर्च्या खाली करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हटाव, आदिवासी बचाव, हटाव.
घोषणा द्या, घोषणा.
अरे बघता काय, अरे बघता काय, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार. अरे कोण म्हणतो देणार नाही?
जय आदिवासी. PESA भरती, PESA भरती.
आपण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने जायचे आहे. हजारांच्या संख्येनं आदिवासींच्या न्याय आणि हक्काची लढाई आपण सर्वजण समाज बांधव एकत्र येऊन आज उलगुलान मोर्चामध्ये सामील झालेला आहे.
आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे. महाराष्ट्र सरकार
डाव्या बाजूला मोर्चामध्ये सामील व्हायचे आहे.
कोण म्हणतो देणार नाही आरक्षण हक्काचं. बंधूंनो, जर घोषणा द्यायच्या आहेत, मी म्हणे कोण लढेल, मी म्हणायचं आम्ही लढू, आम्ही लढू, आपण लढू. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
जमीन आमच्या हक्काची, अरे जंगल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे.
भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जंगल आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद. बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, संख्या मामा करे पुकार.
हम हमारे हक मांगते नहीं किसी से भीख मांगते, हम हमारे हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
पळू नका, पळू नका, ताई, पळू नका.
आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. अरे बिरसा मुंडा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. अरे बिरसा मुंडा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. हमारा हक जायज है, जायज है, जायज है.
घोषणा द्या, घोषणा.
महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ.
हा.
घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
हॅलो, मोर्चात आहे, मोर्चात. निमानी. हा. घोषणा द्या, घोषणा मोठ्याने. ए PESA भरती.
खऱ्या 17 संवर्गामधली PESA भरतीच्या संदर्भात हायकोर्टाने असा कोणताही आदेश दिला नसताना ह्या सरकारच्या काही प्राविधानात्मक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एका रात्रीमध्ये 2 पत्र काढून ही स्थगिती थांबवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला सांगायचं आहे की कोणत्या मंत्र्याने, कोणत्या आमदाराने, कोणत्या खासदाराने फोन प्रत्येक 13 जिल्ह्यामध्ये फोन केलेला आहे, हे संशोधनाचा विषय आहे. 17 संवर्गामध्ये PESA क्षेत्र आणि PESA कायदा वाचला पाहिजे या दृष्टिकोनातून हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. विधिमंडळामध्ये काम करत असताना हे आपल्या 25 आमदारांनी हे काम केलं पाहिजे होतं, परंतु 25 आमदारांनी कोणत्या पद्धतीने काम केलेलं नाही आहे. आणि म्हणून या 25 आमदारांना आपण विचारायचा आणि जाब विचारण्याची गरज असते पाहिजे.
इकडून ये ना आहे तर.
अजून मागे तेवढीच आहे.
आपला मोर्चा हा आरकेपर्यंत येऊन पोहोचलेला आहे.
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
गाडी गावची करे पुकार,
उलगुलान उलगुलान.
दादाजी भांडे करे पुकार.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
सेल्फी फोटो घ्यायचा असेल तर त्या मुलाचा घ्या, आदर्श घ्यायचा असेल तर त्या मुलाचा घ्या. बिरसा मुंडा करे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. मोर्चामध्ये ज्येष्ठ नागरिकांना अस्वस्थ वाटत असेल तर मंचाच्या डाव्या साईडला यायचं, डॉक्टरांची सोय आहे. कोणाला गुदमरल्यासारखं होत असेल, चक्कर होत असेल.
झालीच पाहिजे. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पेसा भरती नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही, घेतलीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
उभा राहिलेला आहे. असे महाराष्ट्रातील मूल निवासी म्हणजे माझ्या तमाम आदिवासी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तिघांच्या समवेत आपल्या आदिवासी कृती समितीची या उपोषणकर्त्यांच्या कृती समितीची बैठक मुंबई येथे होणार आहे. एक आदिवासी बांधवांचा हितचिंतक म्हणून मला फक्त शासनाला हात जोडून पदर पसरून एकच विनंती करायची आहे.
असे काही माथे फिरू आहेत की फक्त या वातावरणाचा फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन हे आंदोलन कसं बाजूला जाईल याचा दृष्टीने प्रयत्न करताय. माझी सर्व आदिवासी बांधवांना विनंती की तुमच्यासाठी म्हणजे शुगर असताना, ब्लड प्रेशर असताना ही मंडळी अन्नत्याग करते, हे तुमच्या किंवा आदिवासी समाजाच्या भल्यासाठी करताय. आणि म्हणून आपण सगळे आदरणीय JP Gavit साहेब ज्या पद्धतीने सूचना करतील त्या सूचनांचं पालन आपण या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय आदिवासी.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1 तारखेपासून, 1 ऑगस्ट पासून आपल्या महाराष्ट्रातील नांदेड असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल किंवा इकडे वाडा असेल, पालघर असेल, नाशिक असेल, हे सगळी मुलं 1 तारखेपासून उपोषणाला बसले.
आणि ते बसल्यानंतर त्यांच्याकडे कोणीही दुर्लक्ष करत नव्हता. म्हणून माननीय JP Gavit साहेबांनी एक मीटिंग बोलवली आणि आपल्याला या मुलांसाठी काहीतरी करावं लागेल आणि आपल्या मुलांना कुठेतरी अडचणी येत आहेत, कुठेतरी आपल्या मुलांना दाबलं जात आहे. आदिवासी अजूनही फार मागं आहे, कितीतरी मैल मागं आहे. तो मुख्य प्रवाहात एका बाजूने शासन घोषणा करत आहे आणि दुसऱ्या बाजूने कुठेतरी आम्हाला नाही. अशी सगळ्यांना एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय आदिवासी.
धन्यवाद गावित साहेब. जे येतील त्यांच्या बरोबरीने, जे येणार नाही त्यांच्या शिवाय आणि जे आडवे येतील त्यांच्या छाताडावर बसून आपण संघर्ष उभा करूयात. यानंतर मी आदिवासी परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष अशोकजी बाबुल सर यांना विनंती करतो, त्यांनी 2 मिनिटं आपण मनोगत व्यक्त करावं.
ते फक्त आपले 2 मिनिट घेणार आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विचारतोय, आपण सगळे ग्रामीण भागातले आदिवासी लोक आहोत. आपल्या भागामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळा ज्या जिल्हा परिषदच्या आहेत, चौथीपर्यंत शाळा आहे तर एक किंवा दोन मास्तर आहेत, आहेत की नाही? तर चारी ते चारी पूर्ण आहेत. त्यानंतर पहिली ते सातवी किंवा आठवी पर्यंत वर्ग आहेत, तिथं 150 मुलं आहेत. त्या ठिकाणी शिक्षक आहेत 3 किंवा 4. ही गोष्ट बरोबर आहे की नाही? ही सबंध महाराष्ट्राच्या आदिवासी परिसरामध्ये आहे. जो ग्रामसेवक काम करतो आपल्याकडे ग्रामपंचायतमध्ये, त्या एका ग्रामपंचायतच्या ग्रामसेवककडे सुमारे 2 ते 5 ग्रामपंचायती त्याच्याकडे सांभाळायला दिलेल्या आहेत. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक अपुरे आहेत. सुरगाणा तालुक्यातलं एकच उदाहरण देतोय, जवळजवळ 17 ग्रामसेवक आहेत आणि 61 ग्रामपंचायती आहेत. हीच परिस्थिती सगळीकडे आहे. संघर्षामध्ये उतरलेले ज्याने आता आपल्याला आपलं मनोगत व्यक्त केलं ते शिवसेनेचे पेठ तालुक्यातील नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य भास्करराव गावित, त्याचबरोबर ज्याने आता एवढ्याच भाषण करून संपवलं ते नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन आणि राष्ट्रवादीचे आताचे नाशिक जिल्ह्याचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर स्टेजवर असलेले भगरे साहेब, त्यांचा परिचय देण्याची काही गरज नाही. ते नव्याने निवडून आलेले खासदार आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले. त्याचबरोबर इथं जे काही नेतेगण आलेले आहेत सगळ्या पक्षाचे आणि सगळ्या स्तरातून, फक्त आदिवासी नाही तर बिगर आदिवासी सारखे सगळे नेते ज्याला आदिवासी बद्दल आस्था आहे असे सगळे ते सगळे इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी हार्दिक स्वागत करतोय आणि आमच्या या मोर्चामध्ये आल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार पण मानतोय. सर्व आदिवासी बंधूंना मला हे सांगायचं आहे की आज आदिवासीची परिस्थिती काय आहे, आम्ही का संघर्षामध्ये उतरलो. आज आम्हाला कामच नव्हतं म्हणून आलो अशाचा पण भाग आहे, पण जी मुले 1 तारखेला आपल्या ईदगाह ग्राउंडवरती उपोषणाला बसली होती, बाकीचे त्याला साथ देत होती, त्या मुलांच्या मागण्या काय होत्या की आम्हाला ज्या 17 संवर्गामध्ये भरती होती त्या भरतीमध्ये बोलावलं, सरकारच्या जाहिरातीप्रमाणे यांनी अर्ज केले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील इतर उमेदवाराबरोबर त्यांचेही अर्ज पात्र ठरवले, काही जे अपात्र झाले असतील, परंतु महाराष्ट्राच्या उमेदवारांना जसं ऑर्डर मिळाली तशी ऑर्डर आपल्या आदिवासी पट्ट्यातील उमेदवारांना पण मिळाली. परंतु जे कोणी ठाणे डेप्युटी कलेक्टर रिटायर आहे आपला बीबी भालचंद्र ठाकूर ठाकरे, त्याने सुप्रीम कोर्टामध्ये एक रिट दाखल केला की आदिवासी भागातील ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यामध्ये आम्हाला जागा द्या. म्हणजे जिकडे तिकडे ते घुसतात, बिगर आदिवासी जे लबाड आहेत ते घुसतात, सज्जन घुसत नाही. पण हा आपल्या भागामध्ये नोकऱ्या मागतोय आणि त्याच्यासाठी त्यांनी रिट दाखल केला. त्या रिटमध्ये कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने कुठलाही आदेश दिलेला नाही. त्या रिटमध्ये सांगितलं नाही की आदिवासींना भरतीपासून रोखा किंवा आदिवासीच्या भरतीला आम्ही स्टे दिलेला आहे. कुठलाही सुनावणी पण झालेली नाही त्याची. पण तरी ज्या दिवशी 13 ऑक्टोबरला रीट दाखल झाला दिल्लीला, त्याच वेळेस 13 ऑक्टोबरला इथं साहेबांनी परंतु आणि त्याचं काय वाचवण्यासाठी आदिवासी समाजाचे संघर्ष होते. आदरणीय JP Gavit साहेब आणि त्यांचे दोन सहकारी यांनी अन्न पाणी सोडून उपाशी राहिल्यामुळे त्यांचं सगळ्यांचं आपण आदिवासी समाजाच्या वतीने टाळ्याच्या गजरात उलगुलान करायचंय. उलगुलान जिंदाबाद. जाता जाता एकच ही लढाई आता संपलेली नाही माझ्या आदिवासी बांधवांनो. आदरणीय JP Gavit साहेब सांगतील या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि आज खरंच आनंद होते, सर्व पक्षीय सर्व संघटनावाले पक्षभेद संघटनावाद सोडून एकत्र झाले. यासोबत त्यांचे आभार मानतो आणि सत्तेत असलेल्या आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही आमच्यात येऊन बोलण्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्या बोलण्यासाठी नाही पाठवलं तुम्हाला, तर आमच्या समस्या सोडवण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता माझा एक गोष्ट वाक्य, मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शेवरे का अखंड भाग हूं, मैं शेवरे का अखंड भाग हूं. जला दे जो दुश्मन की हो को, जला दे जो दुश्मन.